सोलापूर -जिंतूर बसचे टायर फुटल्याने कळंब - येरमाळा रस्त्यावरील डिव्हायडरवर बस गेल्याने मोठा अपघात टळला. कळंब - येरमाळा रस्त्यावर परतापूर येथे आज सकाळी अकराच्या दरम्यान सोलापूर -जिंतूर बस क्रमांक एम एच चौदा बी टी बावीस अठ्ठेचाळीस या बसचे टायर फुटल्याने भरधाव वेगाची बस ही डिव्हायडरवरील गार्ड तोडीत पुढे गेल्याने या प्रवाशांनी खचाखच भरलेल्या गाडीतील प्रवासी मात्र या अपघातातून बालंबाल बचावले. सदरील गाडीला झालेल्या अपघातामुळे गाडीचे मोठे नुकसान झाले असून काही प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. गावातील व रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी मात्र सर्व प्रवाशांना सुखरूप गाडीच्या बाहेर काढले. सदर रस्त्याच्या कडेला मोठा खड्डा असल्याने जीवावर आले ते डिव्हायडरवर गेले अशी चर्चा प्रवासी व नागरिकातून यावेळी होती.
टायर फुटल्यामुळे सगळं.